राज्यात पावसाने चांगलाच जोर धरला असून पुण्यासारख्या ठिकाणचे पाणी साचलेले लोकांना वाचवण्यासाठी बोटी पाण्यात उतरवल्याचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. तसेच रायगड जिल्ह्यातील नद्या व नाले ओसंडून वाहत आहेत व त्यामुळे धोक्याची स्थिती निर्माण झाली आहे. पंचगंगा नदीने तर धोक्याची पातळी ओलांडली असून भंडाऱ्यात तैलगंगा नदीचे सुद्धा तेच हाल आहेत. पुण्याची परिस्थिती कठीण असून गरज पडल्यास पुण्यात लष्कर उतरवू असे एकनाथ शिंदेंनी म्हटले आहे. पुण्यातील पावसाविषयी सांगायचं झालं तर मंगळवारपासून पाऊस सुरू होता व पुढे पावसाचा जोर वाढून खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग वाढला व पावसाचा जोर कायमच होता. बुधवारी रात्री 9416 क्युसेक विसर्ग खडकवासला धरणातून करण्यात आला. या गोष्टीची माहिती जनतेला असावी, लोक सावध व्हावे म्हणून अधिकाऱ्यांनी व नेत्यांनी सोशल मीडियावर या गोष्टी शेअर केल्या. पण रात्री उशिरा केलेल्या पोस्टमुळे जनजागृती झाली नाही व या सर्व पोस्ट लोकांपर्यंत पोहोचण्याअगोदरच पाणी पुण्यात शिरले आणि पावसाचा जोर कमी होण्याचे नाव घेत नव्हता. गुरुवारी सकाळी 6 वाजल्यापासून 35,574 क्युसेक विसर्ग करण्यात आला होता. या गोष्टीचा फटका बऱ्याच लोकांना बसला. पुण्यात अनेक भागात नुसतं पाणीच पाणी झालं. डेक्कन भागात रात्री अंडाभुर्जीची गाडी काढायला गेलेल्या 3 जणांना विजेचा शॉक लागला व त्यांचा मृत्यू झाला. डेक्कन एरियात तर कित्येक घरात 5 ते 6 फूट पाणी शिरले व काहींचे तर बरेच सामान वाहून गेले. सिंहगड परिसरातील एकतनगर तसेच निबंजनगर या भागातही पाणी शिरलं. या ठिकाणच्या लोकांना मदतीसाठी प्रशासनाला बोटीचा वापर करावा लागला. शेकडो लोक या भागात अडकले होते. पुढे सकाळी 11च्या सुमारास खडकवासला धरणाचा विसर्ग कमी करण्यात आला. पवना धरण परिसरात मागच्या 12 तासात 374 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. ताम्हिणी भागात तर 556 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून या प्रचंड पावसामुळे ताम्हिणी घाट प्रवासासाठी बंद केला आहे. ताम्हिणी घाटात दरड कोसळून एक जणाचा मृत्यू झाला आहे. मावळ आणि मुळशीमध्ये काही दिवस पर्यटकांना जाण्यास बंदी आहे. मुळशी धरणातून दुपारी 2 वाजता 2500 क्युसेक पाणी विसर्ग सुरू केला आहे. लोणावळ्यात पण पाऊस खूप मोठ्या प्रमाणात असून गेल्या काही घंट्यांपासून 370 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे व आजूबाजूच्या परिसरात रात्रीपासून पावसाने रौद्ररूप धारण केले आहे. तर लवासा मानसेट रस्ता खचल्यामुळे वाहतूक कोंडी होत आहे. माळीण परिसरातही दरड कोसळण्याची बातमी आहे.
रायगड जिल्ह्यात देखील पावसाने तांडव माजवला आहे. अनेक नद्या दुथडी भरून वाहत आहेत, तर काही नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे व अनेक भागात धोक्याचा इशारा दिला आहे. रत्नागिरी भागात मागच्या 2-3 दिवसापासून सुरू असलेला पाऊस गुरुवारी सकाळी काही प्रमाणात कमी झाला व रत्नागिरीला दिलासा मिळाला. मुंबई शहर व उपनगर भागातही पावसाने हजेरी लावली. मुंबईच्या अनेक भागात पाणी वाढायला सुरुवात झाली. कोल्हापूर, सांगली, सातारा या 3 जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडताना दिसतोय. कोल्हापूरमध्ये बुधवारी दुपारी पंचगंगा धोक्याची पातळी नजदीक वाहत होती व पुढे रात्रभर नदीची पातळी स्थिर होती. मात्र सकाळपासून पावसाने जोर धरला व पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढायला सुरुवात झाली. त्यामुळे राधानगरी धरणाचे 4 स्वयंचलित दरवाजे उघडले असून हे धरण 100% भरले आहे. 2928 क्युसेक इतका विसर्ग धरणातून होत आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पावसामुळे कोल्हापूर रत्नागिरी महामार्ग बंद करण्यात आलाय. त्यामुळे वाहतूक कोंडी झाली आहे. पावसाच्या या रौद्ररूपामुळे राज्यात ठिकठिकाणी बचाव कार्य सुरू आहेत. राज्यातील ही परिस्थिती जास्त बिघडल्यास प्रशासन व NDRF तसेच SDRF team तैनात आहे. सर्व सध्याची परिस्थिती पाहता काळजी घेण्याची गरज आहे. जर तुम्ही कुठे फिरायला जाण्याचा प्लॅन केला असेल तर रद्द करा व काळजी घ्या.